नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आता मी घरी चाललो आहे, खाली सिद्धाकडे गेलो होतो, आता मी घरी चाललो आहे. बघा घरी काय चाललं आहे, आवाज येतोय वरनं घरातून. घरी जाऊया. काय आज दिवसभर ब्लॉग केला नव्हता म्हणून म्हटलं आता एक ब्लॉग करूया. आता घरी जातोय मी, घरी जाऊन तुम्हाला भेटतो. आता आपण घरी आलो आहे, वरती मम्मी आणि काहीतरी करतायत, बघूया काय करतायत. ते आपण घरी आलेलो आहे, बघूया मम्मी आणि काय करतात वरती. मित्रांनो, इकडे गांडूळ खत साफ करतायत, मग हे गाळून घेत आहेत. हे सर्व इकडे काढून घेतले साईडला. आता इथं नवीन गांडूळ खत बनेल, ते तुकाराम बाबा साफ करतायत. आणि मम्मी आणि आत्ताच आलेत वाटतं, रत्न दाखवत गेलेले बाजारपेठेत, पण तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे आहे गांडूळ खत आहे, हे साफ केलेलं आहे एकदम, आत्ताच तयार झालेलं आहे. हे आहे, हे सगळं साफ करतायत. आपण यात गांडूळ वगैरे बघूया कुठे आहे. बारीक बारीक गांडूळ होते, आत्ता सर्व खाली जाऊन बसले. बघा, हो इंगली याच्यात, ही इंगली होती, काना वगैरे जाते त्यातलं.
इंग्लिश घेऊन राहते.
नाही नाही, ते आपल्या कानात जातं ते होतं, काय म्हणतात त्याला ते, हा गोण गोण होते.
ती घोण ती
हे इकडे साफ चालू आहे, खड्या दगडी वगैरे आहेत या.
खडे ना हे आहे ते गांडूळ जाते ना म्हणून चालावं लागते.
हे काय आहे? हे खडी झालेली याला काय म्हणतात?
हे हा बघ गांडूळ, हे बघ, तो बाय.
हे बारीक बारीक गांडूळ ह्याच्यात. हा बघा, हे आपण चावून घेतोय गांडूळ ह्याच्यात जाऊ नये म्हणून. आता हे तयार झालेलं खत आहे आणि इथं चालू आहे. तर हे इथं आता नवीन प्रोसिजर होईल, त्याच्यात ते गांडूळ लागतात, गांडूळ खत बनण्याचे, त्याच्यामुळे ते आपण गाळून का हे करतोय, चावून घेतोय आणि परत त्यात टाकतोय नवीन हे करण्यासाठी. आणि ठेवलेलं आहे त्याच्यात आपण हे शेण, आपलं ओला पातेरा वगैरे हे सर्व टाकतो नवीन बनण्यासाठी. आणि हे आता आपण बनवलेलं आहे ते आपण आपल्या कलमातनी झाडामाडात टाकू शकतो. आता आम्ही गेल्या वेळी केलं होतं ते आम्ही काजूत टाकलं, इकडे खाली आम्ही काजू लावले आहेत तिथे टाकलेले आहे. आता हे नवीन गाळून झालं की जमलं तर ह्याच्यात टाकतील, नाहीतर वरती आमची कलमं आहेत त्यात नेऊन पण टाकू शकतो. आता इथं वाटतं फुलं काढ होती उद्यासाठी, उद्या गुरुवार आहे, उद्या शेवटच्या घट आहे वाटतं, घट बसणार आहे, त्याच्यात काजू वगैरे काढ होती. तर आपली गाडी उभी आहे बघा. आणि काय करते बघूया आपण. ही आणि इथं शांत बसले वाटते, हिला आपण सोडूया. या आणि सगळे बाहेर आले आहे. या तोंडात काहीतरी कचरा घेतला नाही. कोंबड्या का बोंबटच बघूया आपण. आपल्या कोंबड्या आहेत सर्व इथं, पिंजरा कोण ठेवलेला आहे.
कोंबड्या आहेत सर्व इथं. आणि आणि बघते कोण बोंबट, कशासाठी बोंबटताय त्या. असं वाटतं कोणतरी आलंय कोंबड्यांना पकडायला, मग कोंबड्या बोंबटतायत. त्यांना सोडलं नाही, आता सोडेल मम्मी. हा अणीचा पिंजरा आहे, इथं अणी असते. आणि हे आपली जागा आहे लावलेली. ह्याला आपण आता पाणी लावूया. थांबा, आपण याला सगळं पाणी लावूया आता. मग दाखवतो मी पाणी लावताना, तुम्ही बघत राहा. आता मी मम्मीला म्हटलं पाणी लावू काय, मम्मी म्हणते मी लावून झाले सकाळी सर्व. हा, लावून देताना आणि बाकाची धावते. मम्मी पण आलेली आहे इथे साफ करायला. आपण यांना मदत करूया इकडं काम करायला. वा, हे इथं करत आहेत, आपण थोडी यांना मदत करूया. हे आणि मदत कर यांना, आपण यांना मदत करूया थोडी. मित्रांनो, आपण यांना मदत करूया आता हे करायला. तुम्ही तोपर्यंत टाईम लॅप्स एन्जॉय करा. मित्रांनो, आपण एवढं केलं आहे एकट्याने आणि त्यांनी केलं नाही. आता आणि नवीन जुगाड काढला नाही आहे. ते तुटलेली जाळी आहे, ती आता परत बांधतायत, म्हणजे पटापट होईल सर्व. गांडूळ वगैरे वेगळे होतील. हे बघा, हे मी सांगितलं आहे. ते आता काळोख होत आला आहे काम करता करता. हे आपण आता हे पूर्ण केल्यावरती तुम्हाला दाखवतो, तोपर्यंत आपण करूया. हे आता तोपर्यंत जुगाड केला जातो आहे, तुम्हाला दाखवतो हे झालं की तयार कसं होईल. तुम्ही तो तयार बघत राहा व्हिडिओ, दाखवतो मी तुम्हाला.
तशीच पाहिजे हो.
मित्रांनो, हे करता करता काळोख झाला आहे.
हा बघ, हा बघ.
मी एवढं साफ केलं आहे एकट्यात, दिसत पण नाही या काळोखात.
लावा लावा.
आणि आता जुगाड उभा राहिला आहे, त्याच्यावरती आपण हे साफ करूया.
ठेवा लावा.
बघूया काळोख झाल्यावरती इथं लाईटिंग लावायला बघूया. पप्पा आपण कामावरून अजून आले नाहीत, त्याला यांना लाईट लावायला सांगूया. मला काय दिसतंय का बघा, इथं जुगाड चालू आहे. तुम्हाला दाखवतो लाईट वगैरे लावून इथं तुम्हाला मी दाखवायचं बघतो, नाहीतर क्लिप दाखवतो मी तुम्हाला काही ना, मध्ये मध्ये क्लिप दाखवतो कसं करणार आहे आम्ही.
त्यांचा हा
तुम्ही बघत राहा ब्लॉग. ही गुरं दुसऱ्यांचे आहेत, ती तिकडं त्या साईड आहेत, आपण बघून मरू दे. ह्या काळोखातनं कुठं जायचं पोहायला? आपण वरती जाऊया. शुभम कुठं? शुभम गेला रत्नागिरीत रूमवरती. आपण आता वरती जाऊया काकीकडे, बघूया काय काय करते काकी. या काळोखातनं पाणी लावते, मग मी दाखवतो. या एवढ्या काळोखातनं काकी पाणी लावते. मी आता वर चाललो आहे.
वा, इकडं काकी वाटतं पाणी लावते. गेटला कडी आहे. काकीला विचारूया आपण काय करतो. कुठं आहे काकी? काय चल रहा है इधर अंदरों में? काकी पाणी लगा रही है, देखो. या कसली झाडं आहे ती? काजूची नाही, ही कसली झाड आहे? तो काजूचीच आहेत, तेच म्हटलं मी. हे काजू झाड आहेत. आणि मग काकीकडं हे काय तोंडाला बांधलं नाही, मग दाखवतो मी, थांबा. हे दीदीचं आहे. हे काकीन माझ्या पे चोरलेलं आहे. हे दीदीची वस्तू आहे. हे कोणाचं आहे? हे कोणाचं लावलं आहे? हे बघू, दाखवतो.
टोपी आहे माझी ती.
हां, बघू ना ते काय दाखवा ना वरती डोक्याला. इकडं, हां हां. हे दीदीचं आहे, काकीन चोरला नाही दीदीकडून. नाही, काकीकडं पाणी लावते. दाखवतो तुम्हाला. हे बघा. हा. आपण पण हात धुया आपले. तर नाही बाय, असं चालू आहे आता, असंच चालू राहणार आहे. काळोख झाला आहे, काय बघूया किती होतंय ते. मी जरा घरी जातो, मला भूक लागली. अरे खायला खायला चहा वगैरे पिऊया. ह्याने येते आणि बघते आम्ही काय करतोय ते. इकडे वरती चालू आहे ते काम. आता या काळोखात काय दिसत पण नाही. आता आपण जाऊया घरी, खाऊया. ते आता वाटतं बंदच करतील, कारण की वरती काळोख आहे आणि काळोख असल्यामुळे काय दिसत पण नाही क्लिअर. काम चालू आहे ते. आता थोड्या वेळाने खाली येतील. आपण बरंचसं केलेलं आहे. आता उद्या बघू दिवसा. आता सगळी वाट लागली आहे बघा, नका खराब झाली. आणि इथं पाणी पिते. तर आईकडे काहीतरी खायला मागूया. आई काय खायला येते बघूया. चहा वगैरे. ताई इथं अभ्यास करते, पहिल्यांदा बसले अभ्यासाला, काहीतरी करते. आणि आप्पांची पूजा चालू आहे आमच्या. आई, मला काहीतरी खायला दे ना.
काय देऊ?
चहा वगैरे असेल तरी चालेल.
नाही चालेल.
जेवणाची तयारी चालू आहे. भूक लागली आई मला. आणि फ्रीजमध्ये बघू असं काय आहे ते. ही ताई आहे, हिचा अभ्यास बघूया काय चालू आहे. कसला अभ्यास करतेस का? काय दिसतच नाही, काहीतरी करते. हिचं पुस्तक आहे. कितवीला आहे ही? पार्ट 1चं पुस्तक आहे. कितवीला आहे? 11वीला. 11वीला आहे ते. तिथं अभ्यास चालू आहे. आणि हे आपण आणलेलं आहे. कसलं आहे तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा, हे काय आहे. आपण एका कामासाठी आणलेलं आहे. कसलं आहे ते तुम्ही कमेंट करून मला सांगा, आपण कशासाठी आणलेलं होतं. आणि इथं टाइमपास चालू आहे. काय चालू आहे आणि आणि घाबरली, डायरेक्ट पिंजऱ्यात जाईल बा कशी. आणि चल जरा, चल लवकर चल गोल. आणि डायरेक्ट पिंजऱ्यात. आणि तिला आता बंद करून घेऊया. इकडे आपल्याकडे इथे वाघाचं प्रमाण बरंच वाढलं आहे. हे तिथं आपण जुगाड केलेला आहे बघा. असा नट याच्यातनं टाकायचा आणि यो पुढे गेला. हे आपण जुगाडन केलेलं आहे सर्व. तर आपण इथं थोडा बसूया, खायला काय देत नाही आहेत. वाट बघूया मम्मी वरतून खाली यायची. चहा वगैरे देणार नाही बोलले आता. तर म्हणतो इथं आराम करूया. पारस पण अजून आला नाही वाटतं कॉलेजवरनं. त्याची मम्मी पण अजून आली नव्हती बाजारातनं. मी मगाशी खाली गेलो होतो तेव्हा पारस काय आला नव्हता. तो मम्मीला घेऊन येणार होता. त्याची मम्मी बाजारात गेली तिकडनं, तो तिला घेऊन येणार होता. तर आपण तो येईल तेव्हा बघू. आला तर वर तुम्हाला दाखवेन, नाहीतर आप लोक आपण कंटिन्यू करू. तुम्ही बघा, हनी आता पिंजऱ्यात गेले. मी मस्त इथं आराम करू बसलो. अशा आपल्याला आराम करूची आहे बघा अशामध्ये. हे हनी बघते आणि आणि आपल्याला बघते कशी इकडनं. वरती वाटतं गुरं वगैरे आले आहेत कोणतरी. तर मम्मी आणि हाकवते आणि धमकी देते. थांबा, हा पाणी सोडूया. आणि चो चो आणि चो. वेट बघा तुम्ही. आणि आणि आता बघा कशी धावत जाईल. चो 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 चो. आणि गोधा वाटतं वरती गुरं आहेत. आपण हाकवायला जाऊया गुरांना. थांबा, चप्पल कुठं आहे माझी? हा आलो. काय आपली चप्पल वरतीच राहिली. आपण आता जाऊया जरा गुरं हाकूया काळोखात ना. असू दे, मी आहे ना. आमच्याकडे जरा वाघाची भीती आहे. इथं वाघ वगैरे उचलून नेतो कुत्र्यांना. माझी चप्पल इकडेच आहे वरती. आपण गुरं हाकूया. अरे माझी चप्पल. गुरं आपल्या शेजारच्यांची आहेत, तर सांगायला पाहिजे. आई मग डोळे बी दिसतात का बघा तुम्हाला काळोखात ना. कोण आहे ते, कोण आहे बघा, हे डोळे बघा. इकडे गुरं आहेत, आपण जरा हाकूया. मित्रांनो, ही काकी आता इथं पाणी लावते. आता आपण जाऊया घरी. आता आपण घरी जाऊया, खाली काम चालू आहे. आपण हा ब्लॉग इथंच संपूया. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye, good night, bye bye.